चॅम्पियन्स ट्राॅफी सेमीफाइनल रेसमध्ये सर्वात पुढे आहेत या चार टीमा. पॉइंट टेबलचे समीकरण, सर्व टीमांचे रन रेट आणि सर्व टीमांच्या मॅचेस कोणते शिल्लक आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल अफगाणिस्तानने इंग्लंडचा पराभव केला, त्यामुळे इंग्लंडची टीम चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार स्पर्धेतून बाहेर झाली आहे. इंग्लंडची टीम बी ग्रुपमधून पहिली टीम असणार आहे जी चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झाली आहे. ए ग्रुपमधून पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन टीमा बाहेर झाल्या होत्या. तर आपण पाहूया सर्व पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, ग्रुप ए मधून न्यूझीलंड आणि भारत हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत, परंतु या दोन संघामध्ये अजून निश्चित झाले नाही एक नंबरला कोण राहील आणि दुसऱ्या क्रमांकावरती कोण राहील. तर यांचा सामना चार मार्च रोजी होणार आहे. त्या सामन्यातूनच कळेल नंबर एक पोझिशनला कोण राहील आणि नंबर दोन दुसऱ्या पोझिशनवर कोण राहील. तर ग्रुप बी मधून आता सध्या सेमीफायनलच्या रेसमध्ये आहेत साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान या तीन टीमा सेमीफायनलच्या रेसमध्ये आहेत. तर इंग्लंड ही चॅम्पियन ट्रॉफीतून बाहेर झालेली आहे. तर साऊथ आफ्रिका आणि इंग्लंड या दोन्ही टीममध्ये मॅच होणार आहे. जर ही मॅच साऊथ आफ्रिकेने जिंकली तर साऊथ आफ्रिका डायरेक्ट सेमीफायनलसाठी पात्र ठरेल. तर या चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्वात महत्त्वाची मॅच, सर्वात महत्त्वाचा हाय व्होल्टेज सामना क्वार्टर फायनल सामना होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या आधी तो क्वार्टर फायनल सामना होणार. जे जो टीम जिंकेल ती टीम सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे. तर ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान या दोन्ही टीमाच्या मध्ये जो सामना होणार आहे तो सामना व्हर्च्युअल क्वार्टर फायनल होणार आहे. त्या मॅचमध्ये जी टीम जिंकेल ती टीम सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे. तर ग्रुप ए मधून न्यूझीलंड आणि इंडिया या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर ग्रुप बी मधून साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान या तिन्ही टीमांना चान्स आहे सेमीफायनलसाठी पात्र होण्याचा. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टीम बी मधून कोणत्या दोन टीमा सेमीफायनलसाठी पात्र ठरतील आणि अफगाणिस्तान यावर्षी सर्वांना आश्चर्याचा धक्का देऊन सेमीफायनलमध्ये पोहोचेल का? अफगाणिस्तानची टीम देखील यावर्षी तगडी टीम आहे. तर आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.